नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव नगरपरिषद निवडणूक रणधुमाळीत सुरू आहे. शहरातील रेकॉर्डवरील दोन गुन्हेगारी टोळ्यांना हद्दपार केले आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हद्दपार झालेल्या गुन्हेगारांच्या वर वडगाव पोलीस लक्ष ठेवून असून गुन्हेगारांकडून दहशतीचे वातावरण निर्माण झाल्यास पोलीस कठोर कारवाई करणार आहेत. त्याचबरोबर मतदारांना त्रास देण्याच्या उद्देशाने कोणतीही कारवाई होत असेल तर त्याची गय केली जाणार नाही. ही निवडणूक निर्भय वातावरणात पार पडावी यासाठी पोलिसांच्या वतीने शहरामध्ये संचलन करण्यात आले. शिवसिद्ध न्यूजसाठी पेठवडगावहून विकास कांबळे.
वडगाव नगर परिषद निवडणूक 2025च्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अण्णासाहेब जाधव आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही वडगावमध्ये रूट मार्च, एरिया डॉमिनेशन आणि मॉब डिस्पर्जल ड्रिल ही घेण्यात आलेली आहे. सदरचा रूट मार्च हा वडगाव पोलीस स्टेशन हद्दीतील सहारा चौक, बिरदेव चौक, घुमट चौक येथून कोल्हापूर नाकामार्गे शिवाजी पुतळा चौक या ठिकाणी नेण्यात आला. त्या ठिकाणी आम्ही जमाव कसा पांगवायचा याचे आम्ही ड्रिल घेण्यात आलेली आहे आणि त्या ड्रिलच्या दरम्यान आम्ही लोकांना आजूबाजूच्या लोकांना खबरदारीचा इशारा देऊन त्या ठिकाणी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडण्यात आलेल्या आहेत आणि जमाव पांगवण्याचे तिथे ड्रिल संपन्न करून त्यानंतर पुन्हा आम्ही सदरचे रूट मार्च हा पद्मा रोड, मरकज मस्जिद, सिद्धार्थनगर, आंबेडकर पुतळा, नगर परिषद चौक मार्गे पोलीस स्टेशन येथे येऊन समाप्त करण्यात आलेलं आहे. सदर रूट मार्च करता वडगाव पोलीस स्टेशनकडील 4 अधिकारी, 20 कर्मचारी तसेच मुख्यालयाकडील 1 RCP, त्यामध्ये 1 RSI, 1 DI आणि 34 कर्मचारी हजर होते आणि हा रूट मार्च शांततेत आणि यशस्वीपणे आम्ही आज पार पडलेला आहे. धन्यवाद. वडगावमध्ये 4 महिन्यापूर्वी 2 टोळ्या हद्दपार झालेल्या आहेत. एका टोळीमध्ये 10 आरोपी आहेत आणि दुसऱ्या टोळीमध्ये 19 जण आहेत. त्यातील काही लोक हे निवडणुकीच्या दरम्यान हद्दीमध्ये प्रवेश केल्याने त्यांच्यावर आम्ही कारवाई केलेली आहे. त्याच पद्धतीने जर असे तडीपार गुंड पुन्हा वडगाव शहरामध्ये दिसल्यास आम्ही आमच्या पद्धतीने कारवाई करीत आहोत. लेकिन परंतु नागरिकांनी देखील आम्हाला सहकार्य करून ते गुंड दिसल्यास तात्काळ आम्हाला त्यांचे ठिकाण कळवावे, त्यांचे नाव आम्ही गोपनीय ठेवू आणि कुणी गुंडगिरीने जर इथं दहशत माजवण्याचा प्रयत्न केला तर त्यांना पोलिसी खाके दाखवून त्यांना त्यांची जागा कुठे आहे हे नक्कीच दाखवून देण्यात येईल, असा आम्ही सज्जड इशारा आम्ही सर्व तडीपार गुंडांना देत आहे. आज शांततेत, भयमुक्त आणि दहशतमुक्त झाल्या पाहिजेत यासाठी आम्ही कसोशीने प्रयत्न करीत आहोत आणि जर कोणी याच्यामध्ये अडथळा आणत असेल तर त्याच्यावर कडक कायदेशीर कारवाईचा देखील आम्ही प्रस्ताव ठेवलेले आहे.